सूरज, फळ्यावर काय गणित दिले तुला? आधी गणित सांग.
4 अधिक 6.
शाबास. 4 अधिक हां, करून दाखव बरं कसं करतो.
6. 1, 2, 3, 4.
हां, खाली किती येतं?
6.
6. मग ओढ रेषा.
1, 2, 3, 4, 5, 6.
आता काय करायचं?
मोजायचं.
मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
किती झाले? 10.
10.
मोजा, लिहा. मग कुठं लिहायचे 10?
इथं.
लिहा. मोठं लिहायचं जरा, अक्षर मोठं काढायचं. तुला लिहायचं ज्या हाताने येते त्या हाताने लिही ना. हां, डाव्या हाताने येते ना तर डाव्या हाताने लिहायचं, काही टेन्शन नाही. आता हे मोजून दाखवतो का? हे मोजा बरं. आधी किती काढायचे?
4.
4 काढा बरं पटकन.
1, 2, 3, 4.
हां, आता खाली किती येतं?
6.
मग 6 काढायचे का? काढा.
1, 2,
पटपट मोजायचे. हां.
3, 4, 5, 6.
शाबास. आता हे दोन्ही मिळून किती येतं सांगायचे. आता दोन्ही मिळून मोजायचे पटकन.
1.
तसं नाही, तसं नाही, असं एकत्र घे आणि असं एक एक मोज. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
छान. टाळ्या वाजवा रे याच्यासाठी. टाळ्या. बस बस बस. हां, आलं का गणित? हां, गणिताची भीती वाटायली का आता? वाटत होती का काल? काल वाटत होती ना, आता वाटायली का? हां, छान छान. बसा खाली, आता दुसरे गणित कर.